The comrade thoughts या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभा खासदार Sunetra Pawar या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. खासदार कंगना यांच्या घरी आयोजित राष्ट्रीय सेविका समिती या कार्यक्रमाला त्यांची हजेरी लावल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा निर्माण झालेली आहे. याबद्दल अजित पवारांना सुद्धा प्रश्न विचारण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आणि आमदार रोहित पवारांनी हा दुटप्पीपणा असल्याचे म्हटले आहे. दरम्यान यावर राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान वर्धा येथील पत्रकार परिषदेत अजित पवारांना या कार्यक्रमाबद्दल विचारले असता अजित पवारांनी आपल्याला याबद्दल माहिती नसल्याचे उत्तर दिले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते रोहित पवार यांनी मात्र यावरून टीका केली आहे. अजित पवारांच्या पक्षाची ही दुटप्पी भूमिका असल्याचे रोहित पवार म्हणाले आहेत. एका बाजूला तुम्ही पुरोगामी विचार म्हणता, एका बाजूला चव्हाण साहेबांचे, शिव शाहू फुले आंबेडकरांचे नाव घेता आणि दुसरीकडे RSSच्या बैठकीला तुम्ही किंवा तुमचे प्रतिनिधी जात असतील तर ही दुटप्पी भूमिका आहे आणि आज राजकारणात लोकांना दुटप्पी भूमिका नकोय असे रोहित पवार म्हणाले.